प्रत्येक गृहिणीनं, वुमननं कसं असावं याचं हे प्रतीक असं मानण्यात यावं.
महिलांना ऊर्जा शक्ती देणारा हा दिवाळी अंक. या दिवाळी अंकाची आज पुणे नगर वाचनालय कार्यक्रमात ओळख करून देण्यात आली.
ज्येष्ठ आपल्या लेखिका कुंदाताई कुलकर्णींना विनंती करतो की त्यांनी Being Woman या अंकाचं आमच्यासमोर हे करावं.
नमस्कार. व्यासपीठावरील मान्यवर आणि व्यासपीठासमोरचे माझे मित्रमैत्रिणी, सर्वांना अभिवादन करून आज आपण या ठिकाणी साहित्यिक दिवाळी साजरी करण्यासाठी आलेले आहोत, तेव्हा त्याला आपण आरंभ करूया. मी आज या Being Woman या मासिकाबद्दल बोलणार आहे. हे जे मासिक आहे याचं नाव जरी इंग्लिश असलं तरी हे मासिक मात्र मराठीतच आहे. हा पाचवा दिवाळी अंक आहे. सुरुवातीला हे पाक्षिक होतं, नंतर याचं मासिक झालं आणि मी सुरुवातीपासूनच यात लेख लिहित असते. या अंकामध्ये माझा कारीट नावाचा एक लेख आहे. आपल्याकडे फारशी नाही, पण कोकणात नरक चतुर्दशीच्या दिवशी नरकासुराचं प्रतीक म्हणून आपल्या पायानं, अंगठ्यानं कारीट नावाचं एक फळ फोडण्याची प्रथा आहे. तर ते कारीट म्हणजे काय, त्याच्या मागची कथा काय आहे, त्याचे औषधी उपयोग काय आहे आणि त्याचा शरीरावर काय परिणाम होतो याची माहिती मी यात दिलेली आहे. प्रत्येक दिवाळी अंकाचं एक रहस्य असतं, ते म्हणजे आकर्षक मुखपृष्ठ. तर हा जो दिवाळी अंक आहे आमचा, याचं हे मुखपृष्ठ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की यात एक अतिशय निरागस अशी सुंदर युवती आहे आणि तिच्याभोवती अशी खूप फुलं आहेत. त्यामुळं प्रत्येक गृहिणीनं, वुमननं कसं असावं याचं हे प्रतीक असं मानण्यात यावं आणि ते पाहिल्यानंतर आपल्याला एक ऊर्जा येते आणि आपण लगेचच पानं उलटायला सुरुवात करतो. यानंतर अनुक्रमणिका. तर या अनुक्रमणिकेमध्ये या काय आहे ते अंतरंग सगळं लेखकाच्या नावाविषयी नावासकट त्यात त्यांनी दाखल केलेलं आहे. या अंकाच्या संपादिका आहेत, संस्थापिका आहेत रोहिणी वांजपे. त्यांचं मनोगत हे अगदी वाचण्यासारखंच आहे. अतिशय सुंदर भाषेमध्ये त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. ही जी एक संस्था आहे ही इंटरनॅशनल संस्था आहे. या संस्थेमध्ये अनेक परदेशातल्या स्त्रियासुद्धा सहभागी आहेत आणि या अंकात सुद्धा परदेशातून काही लेख आलेले आहेत. तर त्यात लंडनमधल्या प्रज्ञा पुणेकर यांचा इंग्लिशमध्ये लेख आहे. त्या लेखाचं नाव आहे एम्पॉवर्ड कमबॅक.
स्त्रियांना असं वाटत असतं की आपण वेगळं काहीतरी करावं, पण जेव्हा त्या वेगळं काहीतरी करायला जातात तेव्हा अनेक अडचणी येतात. हे स्त्रियांना शक्य नसतं. अडचणींचे डोंगर, घरातल्या जबाबदाऱ्या त्यांना खुडावू लागत असतात आणि त्यातून कसं पार पडावं याच्या अतिशय सुंदर अशा टिप्स प्रज्ञाताईंनी या अंकामध्ये दिलेल्या आहेत. त्यांची स्वतःची HR firm आहे आणि ती लंडनमध्ये चालवत असतात. दुसऱ्या लेखिका आहेत स्मिता गुणे, यांचा इस्रायल हा एक लेख आहे, अत्यंत वाचनीय असा आहे. आता नुकत्याच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, सगळ्यांनी त्याचं खूप कौतुक केलं. पण आपण जेव्हा व्हॉट्सॲपवर बघतो किंवा इथं वक्ते येतात, बोलतात, एरवीसुद्धा अजूनही इंग्लिश भाषेचा पगडा आपल्यावर आहे. इंग्लिश बोललं, इंग्लिशमध्ये लिहिलं, इंग्लिशमध्ये मेसेज पाठवले की आपण कोणीतरी विद्वान आहोत असा बहुतेक त्या पाठीमागचा फील येत असावा, पण तसं काही नसतं. आणि म्हणूनच माझी मैत्रीण स्वाती यादव हिनं खुमासदार शैलीमध्ये मराठी भाषेचा दर्जा आणि तिच्यात कसे बदल घडत गेले हा लेख याच्यामध्ये दिलेला आहे, तुम्ही अवश्य वाचा. अर्चना रायरीकर या एक उत्तम डायटिशियन आहेत आणि त्यांनी योग्य वजन आणि आहार असा लेख दिलेला आहे. तर प्रत्येकीला वाटत असतं की आपलं वजन आपण कमी केलं पाहिजे, पण ते योग्य प्रकारे कसं करावं याचं जी काही गुपित आहेत ती या रायरीकर मॅडमनी या आपल्या अंकामध्ये सांगितलेली आहे. मेघना रानडे कुलकर्णी यांचं नातं नावाचा एक लेख आहे, तो देखील विचार करायला लावणारा असाच आहे. यशस्वी पुणेकर नावाची एक लेखिका आहे, तिनं मेरिल स्ट्रीप या हॉलिवूडच्या अभिनेत्रीवर अतिशय अभ्यासपूर्वक असा लेख लिहिलेला आहे. चित्रलेखा पुरंदरेंना आपण बहुतेक ओळखता, तर त्यांनी इतिहासातील स्त्रिया असा एक सुंदर असा लेख दिलेला आहे आणि त्यामध्ये प्रत्यक्ष लढाईवर गेलेल्याच स्त्रिया इतिहासात नाहीत, तर घरी राहून सुद्धा स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी भाग घेतला त्या सुद्धा इतिहासातील स्त्रिया आहेत असा एक सुंदर असा विचार त्यातून मांडलेला आहे. फुंकर, झोप, डायट, पक्ष्यांची वर्षा सहल असे वेगवेगळ्या विषयावरचे अनेक लेख या मासिकामध्ये आहेत.
आता Being Woman म्हटल्यानंतर महिलांचं, महिलांनी महिलांसाठी चालवलेलं असं एक व्यासपीठ अशी एक सर्वांची समजूत आहे, पण तसं काही नाही आहे. काही पुरुषसुद्धा याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या अंकामध्ये सुद्धा काही पुरुषांचे लेख आहेत. तर त्यात विद्या वाचस्पती विद्यानंद यांचा महिला उद्योजिका सक्षमीकरण असा अतिशय मार्गदर्शक असा लेख आहे. त्यात महिलांनी उद्योजिका बनावं असा संदेश त्यांनी दिलेला आहे आणि त्यासाठी काय करावं याचं मार्गदर्शन पण केलेलं आहे. या अंकाचं वैशिष्ट्य म्हणजे दिलीप तांबोळकर यांनी शंख रहस्य असा एक छान लेख लिहिलेला आहे. आपल्याकडं धार्मिक कार्याची सुरुवात शंखवादनानं होते. शंखनाद झाला की वातावरण पवित्र होतं एवढंच आपल्याला माहीत आहे, पण ते शंखवादन करताना त्या व्यक्तीच्या व्यक्तिगत आयुष्यावर किंवा शरीरावर कसे परिणाम होतात आणि तो वाजवणारा आणि ऐकणारा यांच्यात सुद्धा त्या ध्वनिलहरीमुळे किती चांगले परिणाम होतात याचं खूप सुंदर मार्गदर्शन त्यांनी यात केलेलं आहे. प्रभाकर भोसले नावाच्या एका लेखकानं एखादं वाक्य आपलं आयुष्य बदलतं हा लेख दिलेला आहे आणि तो अक्षरशः खिळवून टाकणार आहे. त्यात त्यांनी उदाहरणासकट काही प्रसंग आणि काही वाक्य दिलेली आहेत. मिलिंद कल्याणकर यांचा लेख सुद्धा अतिशय भाविक आहे. नजर असं त्याचं नाव आहे. आपण नेहमी शब्दप्रयोग वाचतो, नजर चुकवणं, नजर वळवणं, नजर रोखणं, पण त्याचे नेमके अर्थ काय आहेत हे त्यांनी या लेखातून सांगितलेले आहेत. आता हे फक्त भारतातलं झालं, पण युरोपमध्ये सुद्धा आपण या लेखाद्वारे पोचू शकतो, कारण युरोपचा योग असा मँगो हॉलिडेजनंच लेख दिलेला आहे आणि तो लेख वाचला की आपण चकटफू युरोपची सहल घर बसल्या करून येतो. सध्या दीक्षित डाएट सगळीकडं फोफावलं आहे, तर ते जे डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांच्या पत्नी अंजली दीक्षित यांची एक सुंदर मुलाखत या अंकामध्ये आहे. Being Woman टीमनंच ही मुलाखत घेतलेली आहे. आहार, विहार, आचार आणि विचार या सगळ्या गोष्टींची सांगड घातली की जीवनशैली आपोआप सुंदर होते असा संदेश त्यातून दिलेला आहे. अंजली दीक्षित या डॉक्टर दीक्षित यांच्याबरोबर काम करतात, पण कलाक्षेत्रात सुद्धा त्या कार्यरत आहेत. आयुर्वेदात त्यांनी MD केलेली आहे आणि त्यांच्याबरोबर ज्या दिलखुलास गप्पा मारलेल्या आहेत या अंकामध्ये, त्यात आपणही नकळत रमून जातो.
त्यात त्यांनी अतिशय सुंदरसे विचार मांडलेले आहेत. त्या म्हणतात, दीक्षित सर, माझे आई वडील आणि माझी मुलं यांनी माझं खूप कौतुक आणि मदत केलेली आहे. अर्थात आपले छंद आणि आपली नोकरी व्यवसाय हे नीट करण्यासाठी कुटुंबातील सगळ्यांना असेच करायचे असल्यास घरात मदतनीस हवे आणि सणवार त्यासाठी केली जाणारी यातायात यातून सुटका करून घेतली पाहिजे. हा विचार मला तरी खूप आवडला, तुम्हालाही आवडेल, नक्की मुलाखत ऐका. यात आणखीन एक मुलाखत आहे, ती अभिनेत्री शुभांगी दामले. त्यांनी रंगभूमीसाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्यांच्या कर्तृत्वाचा आढावा घेण्यासाठी चैत्राली कुलकर्णी हिनं खूप सुंदर अशी मुलाखत घेतलेली आहे. आता नुसते लेखकच आहेत का? नाही. आपलं मनोरंजन करण्यासाठी यात काही कथासुद्धा आहे. सातारच्या रमा परांजपे यांची कथा, सायली वझे पानसे यांची गोड गुपित ही कथा, सुनीता शेवगावकर यांची स्वतःच्या अनुभवावर आधारित बरकत ही बोधप्रद कथा, अशा अनेक कथा या अंकाची शोभा वाढवत आहेत. बीइंग वुमनतर्फे एक काव्यस्पर्धा घेतली होती, त्यातील कवितांचे निकष लावले, काही बक्षीसपात्र कविता त्यांनी निवडल्या आणि त्या सगळ्या बक्षीसपात्र कवितांनी या अंकाचा समारोप केलेला आहे. असा हा सर्वांग परिपूर्ण असा हा अंक आहे. मी खूप या विषयावर बोलू शकते, पण वेळेची मर्यादा पाळून मी या ठिकाणी थांबत आहे. मी जे काही सांगितलं ते बहुतेक तुम्हाला पटलं असं वाटतंय आणि नक्की तुम्ही अशा हा अंक वाचाल अशी मला खात्री आहे. या आपल्या आजच्या कार्यक्रमाला अक्षर मिठाई असं सुंदर नाव पुणे मराठी ग्रंथ पुणे नगर वाचन मंदिरनं दिलेलं आहे. तेव्हा मला जे काही अक्षर मिठाई वाटता आली ती तुम्ही सगळ्यांनी गोड करून घेतली. धन्यवाद.
कुंदाताई, बिइंग वूमन, खरं तर हे थोडंसं नाव बघता असं वाटतं की हा अंक नेहमीसारखा असणार, पाककृती काय शिवा काय नाही किंवा अशा पद्धतीचं असं वाटू शकतं. पण तुम्ही त्यातलं जे नेमके जे काही विविधता आहे आणि नेमकेपण आहे ते मांडलं, त्यामुळे तोही अंक असं वाटला की नाही, हाही आवर्जून बघायला हवा. मुखपृष्ठापासूनच मनाला ठाव घेणारा अंक दिसतो. नक्की वाचू आम्ही तो.